नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत आहात होता तो क्षण अखेर आलेला आहे. कारण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेला आहे, म्हणजे जमा झालेला आहे आणि त्याचे SMS सुद्धा शेतकऱ्यांना प्राप्त झालेले आहेत. तर जर तुम्हाला या नमोचा सहावा हप्ता जर मिळाला किंवा न मिळाला, जर जमा झालेला आपल्या खात्यावर नसेल, याचे कारण सुद्धा आम्ही सांगणार आहोत. कारण नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यापोटी राज्य सरकारनं 642 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याआधी कृषी विभागाने 653 कोटी रुपये जमा केलेले असून त्याच रकमेद्वारे आता शेतकऱ्यांना 2000 रुपये वर्ग होत आहेत. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता याचे SMS प्राप्त झालेले असून ज्या शेतकऱ्यांना 2000 रुपये जमा झाले नाहीत त्यांनी कसलीही काळजी करायची नाही, कारण नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण आज म्हणजेच 30 मार्च पासून ते उद्या 31 मार्च पर्यंत राहणार आहे. आणि उद्या बँकेला कोणतीही सुट्टी नसल्यामुळे उद्या कधीही तुमच्या खात्यामध्ये पैसे 2000 रुपये हे जमा होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी कसलीही काळजी न करता उद्यापर्यंत वाट पाहावी, नक्कीच आपल्या खात्यात पैसे जमा होतील अशी बातमी आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.